नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या आपल्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बऱ्याच दिवसापासून आपले जे काही शिक्षक वर्ग आहेत किंवा शिक्षक होण्याची तयारी करणारा जो काही विद्यार्थी वर्ग आहे, ज्या परीक्षेची तयारी या ठिकाणी वाट बघतोय ती प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि महा टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचं notification हे आउट झालेलं आहे. त्याचं वेळापत्रक जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे आणि ते वेळापत्रक नेमकं काय आहे, परीक्षा कोणाला देणं गरजेचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्यायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, कारण अलीकडे सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय हा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतोय आणि तो निर्णय आलेल्यानंतर या ठिकाणी हा शिक्षक भरतीचा वर्ग जो आहे काय झालेला आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आता हे पाहत असताना लक्षात घ्या की या ठिकाणी तयारी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये काय बदल होऊ शकतात ते सुद्धा थोडक्यामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर यापूर्वी तुम्हाला विनंती असेल की तुमच्या सर्व फ्रेंड्स पर्यंत एकदा लिंक शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही माहिती मिळणार आहे. चला, Pooja Kshirsagar, Mirabane madam, learn with Afreen, Shaurya mummies blog, Jayashree Kadale madam, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. तुम्ही बघितलं असेल मागच्या काही दिवसापासून मला लेक्चर घेता आलेले नव्हते, कारण मागचा काही कालखंड हा खूप टफ गेला, मेडिकल म्हणजे हेल्थ इश्यू असल्यामुळं बरेच दिवस ऍडमिट होतो मी. ठीक आहे. सो आता आपण या ठिकाणी म्हणजे तुमची एक म्हणूया की कर्मही चांगलं म्हणावं, तुमच्या विद्यार्थ्यांच्या आशीर्वाद म्हणावं, या सगळ्या गोष्टीमुळे या ठिकाणी नुकताच म्हणजे आजचं हे पहिलंच लेक्चर आहे आणि आजच नेमकं notification आलेलं आहे. ठीक आहे. तर तुम भगवंतानं सुद्धा तुमच्या तयारीला मजबूती देण्यासाठी, तुमच्या सोबत उभं राहून देण्यासाठी मला आजचं या ठिकाणी काय केलंय, तयार केलेलं आहे. ठीक आहे. चला, येस, फॉर्म कसा बनवायचा, कसा भरायचा याबाबतचं इत्यंभूत मार्गदर्शन तुम्हाला आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मिळून जाणार आहे. ठीक आहे. चला मग आता सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. बघा या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महा टीईटी दोन हजार पंचवीस notification आउट झालेलं आहे. जास्तीत जास्त अभ्यासावरती फोकस करायचा आहे, कोणते घटक महत्वाचे आहेत हे सुद्धा व्यवस्थित पद्धतीने सांगितलं जाईल. ठीक आहे. चला मग इथं जर बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येऊन जाईल की या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं या ठिकाणी notification आहे अकरा नऊ दोन हजार पंचवीस. कधीचं notification आहे? अकरा नऊ दोन हजार पंचवीसचं हे notification आहे. तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी विषय काय आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत यामध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे सर, माझं ऍडमिशन वीस सप्टेंबर होईल. ठीक आहे, सगळं सगळं सांगतो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी काय केल्या जातील तर व्यवस्थित पद्धतीने सांगितल्या जातील. चला ठीक आहे, मग आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या कार्यालयामार्फत इथं एकच मिनिट हा, एकच मिनिट, हम्म ठीक आहे. चला बघा, तेवीस परीक्षा परिषद नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार दिनांक रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी तेवीस अकरा रोजी या ठिकाणी घेण्याचं प्रस्तावित आहे. ठीक आहे, वीस सप्टेंबरला होईल. काय मी फॉर्म भरू शकतो का? तुम्हाला या ठिकाणी काय करा, सांगा सर फॉर्म भरण्यासाठी माहिती मीडियम लँग्वेज सिलेक्ट कशा करायच्या ते सांगा. डेफिनेटली सांगतो, सगळं सांगतो. ठीक आहे, चला बघा या ठिकाणी जर बघितलं तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काय होणार आहे, परीक्षा आयोजित केली जाणार आहे. आता हे अनुराधा ओक जे आयुक्त आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे किंवा आपण जाहिरात जारी करण्यात आलेली आहे असं म्हणूया. ठीक आहे, इथं शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस चं आयोजन केलं जातंय तेवीस अकराला. त्याच्यानंतर इथं पहिली ते पाचवी साठी पेपर एक आणि सहावी ते आठवी साठी पेपर दोन असे या ठिकाणी असणार आहेत. मग इथं व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना इथं काय प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की परीक्षा ही जो शिक्षक होऊ इच्छितो आहे मग तो तुम्ही गव्हर्नमेंटला असाल, सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा तुम्ही प्रायव्हेट शाळेवरती असाल, तुम्हाला शिक्षक होण्यासाठी ही पात्रता परीक्षा पास होणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया कधी सुरू होईल तर लक्षात ठेवा बरं का, या ठिकाणी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा सप्टेंबर पासनं फॉर्म भरण्याची प्रक्रिया किंवा ऑनलाईन आवेदन करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बघा, इथं जर बघितलं त्याचं वेळापत्रक आहे. ऑनलाईन आवेदन व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी कधीपर्यंत आहे, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये काय केलं जाणार आहे, हे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. ठीक आहे, क्लिअर. मग आता त्याच्यानंतर बघा, प्रवेश परीक्षा ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याबाबत प्रवेश पत्र दहा अकरा म्हणजे दहा नोव्हेंबरला तुमचं हॉल तिकीट तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी परीक्षा इथं तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबरला परीक्षेचं आयोजन सकाळी दहा ते एक असा पेपर एक असणार आहे. आणि पेपर दोन कधी असणार आहे तर अडीच ते पाच अशा या कालावधीमध्ये या पेपरचं आयोजन केलं जाणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. आता काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की वेळापत्रकामध्ये जर बदल करायचं झालं तर ते होऊ शकतं, पण याला आपण कुठल्याही प्रकारची शक्यता मानायचं नाही. आपण हेच वेळापत्रक डोळ्यासमोर ठेवून तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, चला मग काही प्रशासकीय हे तुम्हाला सांगितलं.
आणि याबाबतची पूर्ण माहिती या ठिकाणी महाटेट डॉट इन या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. त्याबाबतची संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. हा, ते तुम्ही काय करायचं या ठिकाणी जॉईन करून घ्यायचंय टेलिग्राम चॅनल, तिथं सगळी तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने हे वेळापत्रक आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी या वेळापत्रकामधले पूर्णपणे माहिती जी आहे ती काय करायची इथं लक्षात घेऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आता फीज, सर एक्झाम फीज किती आहे सुजाता मॅडम? ठीक आहे, एक मिनिट. हा, एक्झाम फीज बद्दल बघायचं म्हटलं तर तर एक मिनिट एक मिनिट तुम्हाला सांगून देतो मी. एक मिनिट, याच्यामध्ये अजून काही हे नाही केलेलं, मेन्शन केलेलं दिसत नाहीये. क्लास फीस किती आहे? क्लास आपल्या अजून या ठिकाणी सुरू झालेली नाहीये, त्याबाबतची माहिती तुम्हाला नंतर दिली जाईल. आपल्याकडं तुम्हाला जी काही माहिती आहे तुम्ही काय करायचंय तर या ठिकाणी याच्यामध्ये जर बघितलं सदर उमेदवार ऑनलाईन अर्ज करता, ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी काय येईल भरावे लागेल. ठीक आहे, याच्यामध्ये फीसचं मेन्शन केलेलं नाही बरं का. ठीक आहे, फीज मेन्शन केलेली नाहीये. हा, ते ते या ठिकाणी तुम्हाला नंतर सांगतो पुन्हा तुम्हाला. ठीक आहे, फीज किती आहे, कशी भरायची आणि कशा पद्धतीनं किती प्रमाणामध्ये या ठिकाणी फीज भरता येईल. चालेल, चला त्याबाबतची जी माहिती आहे. आणि जर कोणाला काही अडचण असेल तर सत्त्याण्णव या ठिकाणी काय करा, सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती व्हॉट्सअपला या ठिकाणी काय करू शकता तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला तुमच्या पूर्ण बाराशे फीज ओपन साठी ओपन साठी या ठिकाणी किती आहे तर बाराशे रुपये. ठीक आहे, चला याच्यामध्ये तसं दिसत नाहीये पण बरं का. ठीक आहे, चला जे काही अपडेट येईल ते तुम्हाला निश्चितपणे इथं काय होऊन जाईल, मिळून जाईल. त्यामुळं don't worry about that. D Ed first year appear form भरू शकतो का? फर्स्ट इयरला कदाचित फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, फर्स्ट इयर अपियरला कदाचित फॉर्म भरता येणार नाही, त्याला या ठिकाणी कम्प्लीटच असावं लागणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारची ही माहिती आहे. तुम्हाला हे वेळापत्रक अत्यंत महत्वाचं आहे बरं का. ठीक आहे, ते वेळापत्रक व्यवस्थित पद्धतीने काय करा तर नोट डाऊन करून घ्या. पंधरा तारखेपासून फॉर्म सुरू होतील, तीन तारखेपर्यंत आहेत. म्हणजे तुम्हाला जवळपास कालावधी किती दिलाय, फक्त आणि फक्त अठरा दिवसांचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे, अठरा ते एकोणावीस दिवसांचा. ठीक आहे, आणि तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते दहा नोव्हेंबरला अवेलेबल होईल. एवढी या ठिकाणी काळजी घ्यायची, जेणेकरून तुम्हाला तिथे काय होईल तर येस, हा लक्षात ठेवा, ओपन साठी ते आहे. तुम्हाला बाबतची याबाबतची जी काही इत्यंभूत माहिती आहे ती आपल्या चॅनलवरती अवेलेबल करून दिलं जाईल. भाषा कशा निवडायच्या, कोणते विषय निवडायचे, कोणता पेपर कोणासाठी आहे याबाबतची माहिती तुम्हाला मिळवून दिली जाईल. आणि याच्यामध्ये दिली जाणारी यामध्ये येणारी जी काही बदल आहेत ते बदल सुद्धा तुम्हाला यामध्ये कळवून दिले जातील. हे सुद्धा काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, तुर्तास एवढंच. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करा पूर्णपणे. आणि आपल्या या प्लॅटफॉर्मवरती प्रत्येक विषयाचे जे काही व्हिडिओ आहेत, प्रत्येक विषयाची तयारी कशी करायची याबाबतचे व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकणार आहोत. त्यामध्ये मग CDP असेल, ठीक आहे, CDP असेल, त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला मॅथ आणि सायन्स सुद्धा आहे, नंतर या ठिकाणी मराठी याबाबतचा व्हिडिओ सुद्धा मिळून जाईल. आणि बाकी या ठिकाणी सोशल सायन्स असो किंवा परिसर अभ्यास असो, परिसर अभ्यास याबाबतची या ठिकाणी इंग्रजी असेल, या सगळ्या विषयांची परिपूर्ण या ठिकाणी तयारी आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण करून घेणार आहोत. त्यामुळं तयार राहायचंय आणि सगळ्यांनी काय करायचे आहे, तयारी करायची. काहीही अडचण आली तर संपर्क साधायचा आहे सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस किंवा या ठिकाणी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या दोन्ही नंबरवरती काय करू शकता तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून तुमच्या समस्यांचं निराकरण करून घेऊ शकता. ठीक आहे, लवकरच फॉर्म कसा भरायचा याबाबतची माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून देणार आहोत. ठीक आहे, चला मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सेवेला विराम देतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करायला विसरू नका. चलो, all the best all of you. चला ठीक आहे, okay, D Ed last year student apply करू शकणार. हा, D Ed last year student apply करू शकणार आहेत. ठीक आहे, अपियर म्हणून पेपर देता येत असतो. ठीक आहे, अपियर स्टुडंटला पेपर देता येतो, याची या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. ठीक आहे, आणि टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत. जास्तीत जास्त सराव या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, चला लास्ट इयर स्टुडंट अप्लाय करू शकतात. चला, all the best all of you, thank you so much.